परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर Timki च्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज गट नंबर 3 ची charcha baithak श्रीमान सोनवाने भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू मानदेवी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाला साथ देणारी वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, त्या आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष भाऊ, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलंबाळ सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही charcha baithak 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमावर अवलंबून राहते. आणि आपण मानव कर्म करता चुकीचे पात्र आहोत. आपल्याकडून कळत न कळत चुक्या होतातच. तर आपली चूक कुठं लक्षात येईल, आपली चुकीची सुधारणा कुठं होईल, म्हणून बाबांनी खेडोपाडीमध्ये आणि गटागटामध्ये charcha baithak दिलेली आहे. आणि मी एक अनुभव सांगते. आम्ही जेव्हा माझं लग्न व्हायचं होतं, मी कुवारी होतो, तेव्हा पुष्कळ वर्ष झाले त्या गोष्टीला. माझ्या आईच्या घरापाशी सेवक होते तेली समाजाचे, आणि त्यानं मार्ग घेतला होता, पण तेव्हा समजत नाही होता. ते म्हणतात ना, पाण्यातला मासा जो पकडते कसा जावे मग त्यांच्या वरच्या देवाकडे. आणि ते तिघं भाऊ होते आणि बाबानं म्हटलं आहे, ही जर विधी साधली तर माणूस सुधरू शकते, जीवन जगू शकते, नाही तर मरू शकते, पागल होऊ शकते. ते आपल्याला पण लागू आहे. हे विधी आहे, 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमानं बाबांनी दिलेला हे विधी आहे. आणि ते तिघं भाऊ होते आणि आम्ही आपल्या डोळ्याला पाहत होतो, पण समजत नाही होतो. माझी मावशी मार्गामध्ये होती यावाल्या सुंदरगावाली, पण तत्वशब्द नियम काय आहे, बाबा पहिला मार्गाला अगरबत्ती म्हणत होते, बाबा धर्म म्हणत होते. आणि जेव्हा ते तिघं तेली समाजाचे ते भाऊ होते, त्यानं मार्ग घेतला. आपण कसं वागायचं, कारण बैठकीत नाही जायचा तेवढा अनुभव नाही होता. आणि कसा त्याच्या घरी असा एकदम रो रो झगडा होत होता, आम्ही पाहत होता. आणि कोणी जर काही म्हणला तर ते लोक त्याला ताणे देत होते, तुम्ही बाबा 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 धर्म घेतलाय, असं बोलता चालता. आणि त्या लोकांना खरंच बाबानं म्हटलं आहे का आपण जरी विधी, हे विधी आहे आपल्याला बाबांनी दिली दैवी शक्ती आहे, या आपण जर याप्रमाणे नाही वागलो, आपल्याला नियम दिले आहे रोज सकाळ संध्याकाळ विनंती ते आपल्याला फक्त एक म्हणजे ह्या आहे, पण ते नियम लक्षात ठेवावं लागते आपल्याला, आपण दिवसाभरात का करतो का नाही करत. म्हणून सगळ्यांनी त्या लोकांना नियम समजतच नाही ते. म्हणून ही मानव धर्माची आपल्याला बाबांनी शाळा दिली आहे. या शाळेत जर जाऊन तर आपल्याला काहीतरी शिकायला भेटल आणि शिकून आणि त्याप्रमाणे वागून आपलं जीवन जगून. आणि त्यावेळेस मग ते लोक म्हणजे असे त्याला खरंच त्याला ते पागलचे दौरे येत होते आणि त्याला नागपूरला करंट द्यायला आणत होते. आणि असं त्याच्या पुष्कळ दिवस चालता चालता एक भाऊ त्याचा म्हणजे असा पागल झाला 2 नंबरचा. आता मोठा आहे आणि लहान आहे आणि पागल झाला आणि त्याला करंट द्यायला येत होते. त्याने बा आपण या मार्गामध्ये आलो म्हणजे सगळ्या देवाचं विसर्जन करतो आणि या मार्गामध्ये प्रवेश करतो, मग आपल्याला थारा नाही राहत, कारण मग इकडले आणि तिकडले पण नाही राहत. मग एक दिवस असं झाला, त्यानं त्याचं लग्न झाला आणि ते रेवराला राहायला गेला, त्याची सासूरवाडी होती रेवराची. आणि तिथून त्यानं ताजमहलीचा मार्ग घेतला भगवंताला सोडून. आणि तिथून तो साडभावाच्या गावाला राहायला धांद्याला आणि तो घुमत घुमत म्हणजे अजून पुन्हा गावाला राहायला आला. पण तो असा इतका पागल झाला होता का गलोगोली असा रोडाने फिरत होता, गाणे म्हणत होता. आणि त्याला त्यानं मार्ग घेतला ना परमेश्वर खाऊ शकत ना अनेक दिवस खाऊ शकत, कारण आपण त्याचा विसर्जन करतो, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. मग काय झालं आखरी खूप म्हणजे असा पागल सारखा त्याला करंट द्यायला आणत होते, तो म्हणजे एकदम पागल पागल सारखाच करत होता. आणि मग आखरी एक दिवस वावरातल्या विहिरीमध्ये जीव त्यांना म्हणजे कुदला आणि जीव गेला. बाबांनी म्हटले हे विधी आहे आपल्याला, दैवी शक्ती आहे, 4 तत्व 3 शब्द 5 नियम आपल्याला समजायला लागते. आणि परिस्थिती कशी बी येते, चढ उतार येते जीवनामध्ये, आपण रोडाने चालतो, सरळ रस्ता नाही राहत, कारण ब्रेक राहते. तसे आम्ही आपल्या जीवनामध्ये बी पुष्कळ ब्रेक आहे. जीवन एक संघर्ष आहे, जगाला म्हणजे खूप कठीण आहे, पण जगाला ते मानव जन्माला आलो प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाला अलग अलग दुःख राहते. आणि सगळेच जर सुखी राहिले तर परमेश्वराचं नाव कोणी घेणारच नाही. बाबाला पण आणि तो त्याच्या जीवन म्हणजे तो म्हणजे बेमौत मेला मेला. ते विधी त्याच्यातून सारखीच नाही. आज ते 2 भाऊ चांगले आहेत मला, लहान आणि मोठा, मी माझ्या डोळ्यानं पाहिलेला आहे. आणि मी मार्गामध्ये आली होती, आमचे नवहन सुरू होते आणि माझ्या बहीण माझ्यापाशी राहत होता कार्तिक. आणि मग माझे भाऊजी ते म्हणजे अनेकवती होते, धांड्याला राहत होते. आणि त्याची तब्येत इतकी बिघडली का ते शेवकाच्या संघर्षात होते, दारू विसरूनच येते. पण अनेकवाल्या लोकांना ते बैलाचा धंदा करत होते, तर अनेकवाल्या लोकांना कसं म्हणजे त्यांना म्हणजे यांना म्हणजे बाहेरचा लावला. आता हे दोघं सोबत होते तर आपण किती काही अनेक देवाची पूजा करत पण ते शक्ती काम नाही करत. आणि आपल्या भगवंताची शक्ती काम करते तर त्याला नाही लागलं सेवकाला आणि यायला लागलं. मग ते एकदम वेगळे वेगळेच करत होते. मग आम्हाला तेव्हा डबेवाला फोन होता, माहीत झालं फोन आला का ते कसे तरी करते बा म्हणून. आणि अकरपकाचा दिवस होता दुसरा, म्हणजे अकरपका लागणार होता त्या दिवशी मी एकटीच गेली माझ्या बहिणीच्या मुलासोबत धांद्याला. आणि त्याच्या रात्री त्या रात्री त्याची इतकी तब्येत बिघडली का एखादा वाजता 1-1.5 वाजला होता रात्रीच्या वेळेस. ते म्हणत होते माझ्या छातीवर कोणतरी येऊन बसलं आणि मला कसं तरी वाटत आहे, आता मी वाचत नाही, असे एकदम करत होते. त्यावेळेस मला समजत नव्हतं, महिन्यावारी हवन सुरू होते.
माझी बहीण म्हणते म्हणजे तुझे त्याच्या लाईन म्हणते तर हो म्हटलं, म्हणजे तीर्थ बनवून देऊ शकते का? तर मी म्हणलं मला तेवढं समजत नाही, पण त्याच्या रात्रीच्या वेळेस नळ सुरू होता, मी नळाचा पाणी आणलं आणि तुम्हाला पण माहित नाही मी किती तुकाचा तीर्थ केला तर त्यावेळेस. आणि त्याच्या डोळ्यावर शिकला शरीरात ते असे बकरा कोंबडा कशा झाडा तिथे ते असे असे दचकून सगळ्यांनी उठले आणि त्याला बरं वाटू लागलं. आणि दुसऱ्या दिवशी माझे पती पण तिथे आले आणि धांद्यातून त्याने वंजारीजी पासून मार्ग घेतला. आता ते सुख समाधानी जीवन जगत आहे. म्हणून आपलं कोणी आपल्या घरी दुःखी आला, आपण तत्व शब्द नियमान जर वागलो तर आपण भगवंताला समोर ठेवून सगळ्यांनी त्याचे दुःख दूर परमेश्वर करते, पण आपण शब्द द्यावा लागते भगवंताले आणि त्याचे दुःख जर भगवंत दुःखदान दूर भगवंत करते. आणि बाबांना सत्यमर्यादा प्रेम दिलं आहे असंच नाही आहे, बोलायला बहुत म्हणजे बोलायला सोपे आहे, वागायला कठीण आहे. त्याप्रमाणे आपल्याला वागण्याचा प्रयत्न करावा लागते. आणि आपल्याला जर कोणी काही म्हटलं त्याच शब्दात जबाब दिला तर त्याच्यातनं आपल्यात फरक नाही राहत. हे बाबांना शिकवलं आहे. आपण संयम करून तितकेच परमेश्वर आपल्या जवळ राहणार आहे. आणि सत्यमर्यादा प्रेमाचे बाबाने ही भगवत प्राप्ती केली. बाबा म्हणतात की पहिलं कसे म्हणजे पहिल्याच्या जमान्यामध्ये आपण महाभारत रामायण पाहत होतो तेव्हा कसे ते जपी तपी बसत होते, किती त्याचे पाप होत होते, किती वर्षानंतर ते उदय वगैरे चढत होते डोंगर. आणि जेव्हा त्याच्या किती सालोन साल पाप खंडन होत होता तेव्हा ते त्याला म्हणजे म्हणजे पुण्य मिळत होतं आणि ते म्हणजे तिथून निघत होते. पण बाबांना आपल्याला कर्म करायला सांगितलं आहे, जसे कर्म करून तसे फळ मिळणार आहे. आपण कोणाचा चांगला सोचला तर आपला चांगला करण्यावाले परमेश्वर आहे. आपल्याविषयी कोणी बी काही वाईट बोलला तर पण आपला मन साफसुथरं ठेवावं लागते. आणि बाबांनी म्हटलं आहे भगवंत बाबा का म्हणतात मला बाबा भगवंतानं जे मला मागितलं जे मागितलं ते मी दिलं, म्हणून परमेश्वर मला पूर्णपणे परमेश्वरानं साथ दिलं. आणि आपण शेवट आपला मन विचलित आहे, आपण पूर्णपणे साथ म्हणजे भगवंताचा करत नाही म्हणून पूर्णपणे साथ मिळत नाही. आणि भगवंत काही धनदौलतीचा भुकेला नाही, कारण सगळं तर त्याच्याच आहे परमेश्वराचं, देणं देणं सगळं घेणं देणं. पण भगवंत सत्यमर्यादा प्रेमाच्या भुकेला आहे आणि सत्यमर्यादा प्रेमच परमेश्वराला पाहिजे. आणि बाबा आणि भगवंत एक आहे. बाबाच्या धड तर परमेश्वराचा सर, परमेश्वराच्या धड तर बाबाच्या धड, हे दोन एक झालेले आहे. म्हणून आपला मन शांत ठेवायचा, स्थिर ठेवायचा आणि चांगल्या विचाराने जगाचा. बाबाचे तत्व शब्द नियम काय, सत्यमर्यादा प्रेम काय आपल्याला समजायला लागल. आणि कोणी बी काही जर म्हणलं असं आपल्याला तर आपण जर नाही बोलला तर आपला जबाब परमेश्वर देणार आहे, हा माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणून माझ्या बोलण्याच्या परमेश्वर हा 15 दिवसामध्ये मी मागच्या बैठकीला गावाला गेली होती आणि भगवंता उपस्थित नाही राहू शकली, मला क्षमा करा. आणि रात्री माहित नाही मला आता एकदम अचानक म्हणजे असं कधी घडू नको द्या भगवंतानं, दिसू नको द्या मला, असं अचानक एक स्वप्न दिसला असा माझा. आम्ही तिघ्या बहिणी आहोत, एकच भाऊ आहे माझ्या.
आणि तो असा मला असा असा भयंकर ॲक्सिडेंट झाला त्याच्या आणि जागेवर मेला म्हणून मला स्वप्न दिसला. आणि मी मला असा बोलले तर खूप मला एवढा म्हणजे सकाळी उठली तरी मी विनंती झाल्यावर मी यायला लढत लढत सांगू शकते का मला असा भयंकर दिसला बा म्हणून सगळ्यांना स्वप्न परमेश्वरा. आणि मग काही वेळानं असा आवाज आला का कार्य करा कार्य करा म्हणून असा आवाज आला मला. भगवंता काही चुक्या भुल्या झाल्या असेल परमेश्वरा मला भगवान बाबा हनुमानजी क्षमा करा, मानते की बाबा जुमदेवजी क्षमा करा. आणि असं म्हणजे ते काही असं दिसलं तसं गलत दिसू नको द्या बाबा, जे बी काही दाखवायचं आहे ते चांगलं दाखवा. मी परमेश्वराला विनंती करतो. आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये विचार आचारात व्यवहार आवारात काही 15 दिवसामध्ये 1 महिन्यामध्ये चुक्या खुल्या झाल्या असेल मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानते की बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आईला सुद्धा क्षमा मागते, आईच्या बैठकीचे अध्यक्ष भाऊ यांना क्षमा मागते, सर्व सेवक सेविकांना क्षमा मागून माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.